आमदार यांचा निषेध व्यक्त करत तारदाळकरांनी पाळला कडकडीत बंद डी के टी संस्थेने तारताळ येथील दहा एकर गायरान जागा क्रीडांगणासाठी चाळीस वर्षापूर्वी भाडे तत्वावर घेतली आहे या क्रीडांगणाच्या जागेत बंदिस्त वॉल कंपाऊंडचे उद्घाटन करण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे आले असता तारदाळ ग्रामस्थांनी जोरदार विरोध केला यावेळी आवाडे यांनी ग्रामस्थांना आरेरा विक करत धमकी देऊन गुन्हे दाखल करण्याची भाषा केली त्याच्या निषेधार्थ आज सोमवारी तारदाळ गाव बंद ठेवून आमदार प्रकाश आवाडे यांचा जाहीर निषेध करीत रॅली काढण्यात आली तसेच या गायरांमध्ये बेकायदेशीर अतिक्रमण करणाऱ्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषण करण्यात येणार आहे आमदार प्रकाश आव्हाड यांच्या त्या वक्तव्याच्या निषेधार्थ गेली दोन दिवस ग्रामस्थांची बैठकीचे सत्र सुरू आहे सोमवारी ग्रामस्थांच्या वतीने बंदचे आवाहन करण्यात आले होते यावेळी ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीने गाव बंद ठेवत पाठिंबा दर्शविला तसेच ग्रामस्थांनी आमदार प्रकाश आवाड्यांचा त्या वक्तव्याचा खरपूस समाचार घेत जाहीर निषेध व्यक्त केला यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे प्रमोद परीट विनोद कोराने विकास गायकवाड रणजित पवार सुनील शिंदे आदींनी मनोगत व्यक्त करत आमदारांच्या हे कोरपणा व गावाविरुद्ध जाणाऱ्यांना धडा शिकवू असे सांगितले तर पोलीस प्रशासनाने बेकायदेशीर सुरू असलेल्या वॉल कंपाऊंडलाच बंदोबस्त दिल्याने ग्रामस्थातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे तसेच डीकेटी संस्थेला क्रीडांगणासाठी भाडेपट्टी करारावर जागा दिलेली असताना त्याचा वापर आजपर्यंत करण्यात आलेला नाही त्यामुळे ही जागा बंदिस्त करून आमदार आवड काय साध्य करणार आहेत असा सुरही ग्रामस्थातून होताना दिसत आहे या आवडांना अतिक्रमण केलेला आहे आमच्या गरिबांच्या प्लॉटवर आणि जो आमच्या गावाला झोपडपट्टी आणि गरीब समजतोय आहे ह्याची लायकी नाही आमच्या गावातून मत बागायचे ते सगळ्या लोकांना आमच्या गावातून मत बागणार आहे जर झोपडपट्टीवाल्यांच्याकडं मत तू मागणारच तसं असा आमचा हा गावचा सवाल आहे आणि मी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि ते काय तर बोलल्यात कोण तर घरात बसून बडबडतोय कोण घरात बसत नाही आहे तर इथं स्वातंत्र्याच्या काळात इथं इंग्रजी गावाच्या बाहेर पाठवलेली तर लोकांनी ही तारदाची अवलाद आहे घरात बसून इथं काय चालत नाही ओपन आहे आम्ही तुम्ही काय बघून घ्या माझं चॅलेंज देतो बघायचा अशोक मी वक्तव्य केलं त्या निषेधार्थ ग्रामपंचायत सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सर्व पक्षांच्या वतीनं बंद ठेवून त्याचा निषेध आपण व्यक्त करतोय येणाऱ्या काळामध्ये ग्रामपंचायत आणि सर्वच गावातील सर्वपक्षीय लोकां कमिटीमार्फत आपण कायदेशीर लढाई त्या गायरान म्हणजे गायरान जे काय अतिक्रमण बी पेड कॉलेजच्या आवडेंच्या समर्थनातून आवडेंच्या समर्थकांच्यातून चालू आहे त्याला विरोध करण्यासाठी आणि कायदेशीर लढाई आपण ह्या पुढं आणि रस्त्यावरली पण लढाई वेळ पडली तर लढ आपण लढाई चालू ठेवणार आहे यासाठी प्रहार संघटनेचं उद्यापासून इथं चौकामध्ये रमरून उपोषण त्यासाठी अतिक्रमण काढण्यासाठी सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी गावचा सगळ्यांचाच पाठिंबा राहील आणि खरं तर पोलीस सुद्धा वेळेला आमचं म्हणणं न ऐकून घेता आम्हाला त्या गोष्टी त्यांनाच न सांगता कंपाऊंड चालू करायला त्यांचंच समर्थन आहे त्यासाठी त्यांचा सुद्धा आम्ही या गावस्थांच्या वतीनं धिक्कार करतो कारण चुकीच्या पद्धतीनं पोलीस प्रशासन आवड्यांना पाठीशी आणलं जाते आधी बघण्यासाठी